श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार राजाभाऊ कापसे यांच्या प्रचाराची रणधुमाळी चांगलीच वाढली आहे. खेडेगावात मनसेचे उमेदवार राजाभाऊ कापसे यांच्या प्रचाराचा ताफा प्रत्येक गल्ली व घरापर्यंत पोहोचला आहे. याच दरम्यान श्रीरामपूर मतदारसंघात असलेल्या राहुरी तालुक्यातील बत्तीस गावात देखील मनसेचे रेल्वे इंजिन आता चांगलेच धाव घेत आहे. राहुरी फॅक्टरी ते देवळाली प्रवरा दरम्यान मनसेचे उमेदवार राजाभाऊ कापसे यांची भव्य प्रचार रॅली काढण्यात आली होती. राहुरी फॅक्टरी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून या रॅलीस सुरुवात करण्यात आली. भव्य रॅलीत राहुरी फॅक्टरी देवळाली प्रवरा परिसरातील सुमारे दीडशे दुचाकी, चाळीस चारचाकी वाहनासह शेकडो समर्थक सहभागी झाले होते. या रॅली दरम्यान ओपन जीपमध्ये उभे राहून मनसेचे उमेदवार राजाभाऊ कापसे यांनी नागरिकांना नमस्कार घालत मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी विधानसभेत पाठवण्याची मागणी केली. या भव्य दिव्य प्रचार फेरी रॅलीने परिसरात उमेदवार राजाभाऊ कापसे यांच्या मनसेच्या रेल्वे इंजिनचा चांगलाच बोलबाला सुरू आहे. राहुरी फॅक्टरी परिसर ते देवळाली प्रवराचा मार्केट भागातून रॅली झाल्यानंतर देवळाली प्रवरा येथे कॉर्नर सभा घेण्यात आली. यावेळी बोलताना मनसे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब शिंदे म्हणाले की राजाभाऊ कापसे हे स्थानिक उमेदवार आहे. कुठल्याही विकास कामांची व अडीअडचणीच्या काळात अहोरात्र उभा राहणारा आपला हक्काचा उमेदवार म्हणून राजाभाऊ कापसे यांना संधी देण्याची मागणी शिंदे यांनी केली. पुढील भाषणात बोलताना उमेदवार राजाभाऊ कापसे म्हणाले की सर्वसामान्य बेरोजगार तरुण नोकरीपासून वंचित आहे. मोठ्या नेत्यांचे मुले आज उच्च पदावर आहे. उच्च शिक्षण घेताना गोरगरीब मुलांना आर्थिक समस्येला सामोरे जावे लागते. जर आपण संधी दिली तर विकास कामासोबतच शासनाच्या बार्टीमधून I S अधिकारी तयार करणार असल्याचे यावेळी राजाभाऊ कापसे यांनी सांगितले. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब शिंदे, सामाजिक कार्यकर्ते प्रदीप थोरात, अशोक मुसमाडे, अँथोनी शेळके, विकी कापसे, प्रकाश कोळसे, संजय बर्डे, साईनाथ बर्डे, प्रमोद बर्डे, मनसेचे डॉक्टर संजय नवथर, सतीश कुदळे, अमोल साबणे, विलास पटणी, नितीन जाधव, निलेश सोनवणे, सुनील रुपटक्के, रुकेश कापसे, रॉकी लोंढे आदींसह मनसे पदाधिकारी, हितचिंतक व कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.